नमस्कार मंडळी, फायनली आम्ही पोचलो आहे गणपतीपुळे. मॅडमची चालली आहे मीटिंग, ऑनलाईन मीटिंग दोन वाजता असते, ती अटेंड करते दोन ते पाच. थोडं करूया दाखवण्यासाठी, नंतर मग बंद. ठीक आहे.
ते नेटवर्क नाही आहे.
आता मी नेटवर्क पण नाही आहे इकडे, तर आम्ही गणपतीपुळेला आता जस्ट पोचलो आहे.
मी अटेंड नाही.
ठीक आहे, आता वाजले आहेत अडीच. इथे फक्त एक ते दीड तास आपण स्पेंड करूया, सगळं एक्सप्लोअर करूया, तिथून पुढे आपला पुढच्या प्रवासाला. ठीक आहे, तुम्ही कनेक्ट राहा, व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की आता येताना आम्ही आंबे पण खाल्ले, एक नंबर आंबे होते वा. चार घेतलेत, पण आता जेवताना दोन कापून खायचेत आपल्याला. ठीक आहे, लंचच्या वेळेला. चला कनेक्ट राहा, व्हिडिओ पूर्ण बघा. थोडा स्नॅक्स आणि आणि स्नॅक्स आणि फक्त ना हां फ्रूटच खाणार आहे आम्ही आता.
नारळ पाणी किंवा
कनेक्ट राहा, व्हिडिओ पूर्ण बघा, खूप मजा येणार आहे. अजून त्याच्या पुढचे ब्लॉग ते एक नंबर असणार आहे, एक नंबर. ठीक आहे, मी नवीन नवीन जागा एक्सप्लोअर करणार आहे त्यावेळेला.
फायनल डेस्टिनेशन माहिती नाही
फाय फायनल डेस्टिनेशन तुम्हाला माहिती नाही ना, मी सांगणार नाही ते तुम्हाला, मी तिसऱ्या का चौथ्या ब्लॉग व्हिडिओ थ्रूच करणार तुम्हाला. ठीक आहे, कनेक्ट राहा.
किंवा थंबनेल.
चला आता आतमध्ये जाऊया आपण. आता चला, आज चाललोय आता आपण.
आतमध्ये शूटिंग अलाउड नाही आहे, जिथपर्यंत होईल तिथपर्यंत पॉसिबल.
काकू, तुम्ही युट्यूबर आहात का?
येस येस, युट्यूबर आहे.
कुठला चॅनल आहे?
हा घे, फोटो काढून घे, लिहिले पाहिजे. हे बघा,
फोटो फोन द्या ना.
कुठून आले तुम्ही?
आता आतमध्ये
त्याने ओळखलं तर म्हणताय युट्यूबरच म्हणून.
त्या
अच्छा.
आता आतमध्ये कॅमेरा अलाउड आहे की नाही मला माहिती नाही, ते ट्राय करू. असेल तर आपण शूट करू, नसेल तर जाऊया. हे बघा, कान में कुछ बोल, कान में कुछ बोल, कानात काहीतरी बोल. काय बोलते? हो हो, बहिरा होईल तो. हा हा हा, किती बोलशील?
काय तुम्हीच बोलवे ना. ते ते गणपतीला पोहोचवणार.
बस. ओके, असं आहे काय?
समुद्र किनाऱ्यावर गर्दी आहे.
हा हा, जाऊया आपण. आतमध्ये आलोय, श्रावणी चालली. गर्दी खूप कमी आहे ऍक्च्युली, गर्दी खूपच कमी आहे ना ग?
वीक डेजला आलोय.
हा, वीकडेज मध्ये आलोय म्हणून.
तिथे जेवण पण असतं साडेबारा ते दोन.
जेवायचं? दोन वाजून गेलं, जेवण संपलं असणार मग. आतमध्ये गेलो. अच्छा, मंदिरच्या आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे, तर बाहेर आल्यावर आपण शूट करूया. ठीक आहे, इथून आतमध्ये जातो, याच्या आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे, तर त्या आपण आपण नंतर मग इथे बाहेर आल्यानंतर आपण आपण इथे शूट करूया, मंदिराच्या बाहेरून शूट करूया. ठीक आहे, चला कनेक्ट राहा. थोडा वेळ बसूया आपण, एवढा लांबून आलो, ॲटलिस्ट पंधरा वीस मिनिटं तरी बसू. काय बोलतोय आपलं? ठीक आहे, चला कनेक्ट राहा. दर्शन आपलं झालेलं आहे आणि आपण बाहेर आलेलो आहे. छान पैकी श्रावणी तिथे उभी आहे. कॅमेरामध्ये यायचा खूप शौक आहे म्हणजे श्रावणीला. ठीक आहे, आली बघा, आली बघा बघा बघा, लपली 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 लपली. चल ये पुढे, ये ये ना पुढे, अगं ये. किती छान आहे बघा, सुंदर. चल पुढे चल, तू तर लकी चाम आहे रे आपला. गणपतीपुळे हे देवस्थान मुंबईपासून तीनशे पन्नास किलोमीटर अंतरावर रत्नागिरी जिल्ह्यात गण गणपतीपुळे या गावामध्ये वसलेले आहे. या देवस्थानाचा एक विशिष्ट आहे, ते म्हणजे याचा उल्लेख पश्चिम द्वार देवता असा केलेला आहे. तर का केलेला आहे हे आपण पुढे पाहूया.
बाहेरून होती.
चला बाहेर जाऊया आपण आता, इथून उतरूया. चल
गरम लागेल पाय.
थांब ना, आतून एकदा शूट करूया ना. कुठून जिन्यावर उतरूया ना. इकडे इकडे पहिले, इकडे पहिले लांबून घेऊया मग जाऊया. एवढं गरम नाही, सिमेंटचं तर गरम नसतं एवढं.
चला चला, चटके लागले तुम्हाला.
चटके तर लागणारच रे. इकडे बघ, हे बघा मंदिर. आपल्या भारत देशात आठ देवता आहेत, त्यातील गणपतीपुळे हे पश्चिम द्वार देवता म्हणून ओळखले जाते. बाळभट्ट भिडे हे ब्राह्मण या ठिकाणी राहत होते. मोगलाईच्या काळात त्यांच्यावर मोठे संकट ओढावले. ते श्री गणेशाचे उपासक होते. अन्न पाणी सोडून त्याने श्री गणेशाची आराधना करायला सुरुवात केली. त्यावेळी श्री गणेशांनी त्यांना दृष्टांत दिला की मी दोन गंडस्थळे व दंतयुक्त स्वरूप घेऊन प्रकट झालो आहे, माझी पूजा अर्चना कर. त्यावेळी तेथे हे स्वयंभू गणेश मंदिर स्थापन झाले.
अजून इथं गोष्ट आहे, ॲक्च्युली हे मंदिर जे आहे इकडे पाठीमागे समुद्र आहे बघा, समुद्र आहे पाठीमागे, तर आपण सावलीत आहे. ॲक्च्युली कसं आहे, हा जो डोंगर आहे, समजा तुम्हाला ती मंदिरामध्ये प्रदक्षिणा प्रदक्षिणा घालायला काहीच नाही, बरोबर आहे. जर तुम्हाला प्रदक्षिणा पूर्ण करायची असेल तर काय करावं लागतं, हा जो डोंगर आहे हा पूर्ण डोंगराला प्रदक्षिणा होते.
डोंगराला पूर्ण.
ती प्रदक्षिणा करायला जवळजवळ पंचवीस ते अर्धा तास पकडा, अर्धा तास लागतो. तर प्रदक्षिणा कुठून घालतात आणि कुठल्या इथून जातात मी तुम्हाला दाखवतो. ठीक आहे. प्रदक्षिणा घालण्यासाठी व्यवस्थित त्यांनी जागा व्यवस्थित पायवाट केलेली आहे. चला मी तुम्हाला दाखवतो. चल कुठे तिथे जायचं आपल्याला, चल चला ये या इकडे मंदिर बघा. मला एक वॉशरूमला पण जायचंय मला, कधी मगापासून मी पाणी एवढं पिलोय, पाय खूप भाजताय ॲक्च्युली. आपण चुकीच्या जागेवर आलेलो आहे, ते इकडे नाही आहे. तर आपण तुम्हाला प्रदक्षिणा इथे नाही, इथून नाही सुरुवात होत प्रदक्षिणा, वॉशरूम पण इकडे नाही, आपल्याला तिकडे जायला लागेल. चला पुढे जाऊया बाहेर, जिथे तिकडे चप्पल काढली तिकडे. आता आपण जाऊ ज्या जिथे आपण चप्पल काढली होती ना, ते पण मंदिर एकदा तुम्ही दर्शन बघून घ्या. जिथे आपण चप्पल काढली होती तिकडे जायचंय, तिथे प्रदक्षिणेचा मार्ग आहे आणि तिथेच वॉशरूम आहे. ठीक आहे. पाय खूप भाजतात, ऊन खूप कडक आहे ॲक्च्युली. ते आपण समुद्रावर एकदा जाऊया थोडंसं, एकदा जाऊन येऊया ना आपण.
नाही नाही मी नाही.
हा समुद्रावर बघूया जायचं की नाही जायचं. तर एकदा व्ह्यू घेऊया समुद्राचा, काय का समुद्राचा एकदा व्ह्यू घेऊया, मग नंतर आपल्याला काय खायचं पण आहे ना. चला चल तिकडून जायचं. हे बघा,
या गावाला गणपतीपुळे हे नाव कसे पडले असेल बरे? याचा पण एक इतिहास आहे. श्री गणेशाचे स्थान हे समुद्रकिनारी आहे, बरोबर? त्याच्यासमोर पुळणीचे म्हणजेच वाळूचे मोठे मैदान होते. या मैदानावरून या शहराला गणपतीपुळे असे नाव पडले, कारण वाळू म्हणजे पुळ, त्याच्यामुळे गणपतीपुळे असे नाव आले.
श्रावणी पहिल्यांदा आलेली आहे गणपतीपुळेला, तर कसं वाटलं तुला?
खूप ऊन आहे, गरमीत नका येऊ.
ऊन खूप आहे ना, गरमीत नका येऊ, पण आम्हाला
फायदा नाही आहे समुद्रावर जाऊन काहीच करायला नाही भेटत.
हा ऊन खूप आहे.
अडीच तीनचं सुमारे.
हा, कारण आता वाजले आहेत ऑलमोस्ट तीन, खूप कडक ऊन आहे. पण मंदिर कसं वाटलं तुला?
खूप छान.
खूप छान आहे ना, आपण एकदम थंड आहे, पण बाहेर आल्यानंतर उशिरा पोहोचलो आहे, जेवण भेटलं असतं आपल्याला, बरोबर.
आणि आम्ही उशिरा पोहोचलो ऍक्च्युली, नाही तर जेवण भेटलं असतं. प्रसाद.
चला आता बाहेर जाऊया आणि ते प्रदक्षिणा कुठून मारतात तुम्हाला मी दाखवतो.
प्रसादाची वेळ आहे साडेबारा ते दोन.
प्रसादाची वेळ साडेबारा ते दोन आहे, तर दोनच्या नंतर ऑलमोस्ट दोन सव्वा दोनला आपण पोहोचलो, अडीचला पोहोचलो आम्ही.
दोन आहे. आम्ही अडीच वाजता पोहोचलो.
आता आम्हाला जेवायला मिळालं असतं.
आम्ही आंबे खायला थांबलो ना, म्हणून वेळ झाला.
आंबे दोन आंबे रेमटवले. चला बाहेर जाऊया आता.
आणि समुद्राला भरती खूप आहे.
समुद्राला भरती खूप आहे.
लाटा बघा, लाटा एक नंबर.
एकदा तुम्हाला मी व्ह्यू दाखवतो समुद्राचा झूम करून, कारण तिथं जाणं बघूया आता, गेलो तर ठीक आहे, राऊंड मारू. कसे बघूया ऊन वर किती आहे काय.
तर माझ्या पायात चप्पल नाही ना.
शूज आहेत ना बाहेर, असं काय करतोय तू?
चला.
चला कनेक्ट राहा, व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. सुरुवातीलाच दोन हत्ती आहेत बघा, एक तिकडे आहे, एक इकडे आहे, आणि हे प्रवेशद्वार आहे मंदिराचं. ठीक आहे, आता आपण चाललो आहे बाहेर. चप्पल बघू जागेवर आहे का, चप्पल बघू. कुठे काढली का चप्पल? हाय हाय हाय, चप्पल दिसली बाबा. स्वाती शुद्ध शाकाहारी. जायचं आतमध्ये? हा
काय नाही, जेवण नाही स्नॅक्स
पत्र आहे, नको, पत्र आहे, पत्र आहे,
मग आणि फॅन पण नाही आहे.
पंखा पण नाही आहे आणि पत्रा आहे वरती, खूप गरम होणार आपल्याला.
इथे मंदिराच्या पाठीमागे ना एक हॉटेल सम्राट शुद्ध शाकाहारी आहे. या ताईंकडे ना अशी मातीची भांडी आहेत बघा, मातीची भांडी आहे, सूप आहे, जग आहे, हळद कुंकू आहे, करंडा, हत्ती आहे, गणपती आहे, मडकं आहे, घंटी आहे, उदबत्तीचं भांड आहे.
मस्त आहे पण सॉलिड आहे. पैसे त्यांचं पहिला दिले.
मोबाईल.
राहते नशीब.
हा आहे बीच गणपतीपुळे. अं, खूप गरमी आहे आणि तरी पण लोक एवढ्या गरमीमध्ये आंघोळ करतात पाण्यामध्ये, काय माहिती. तर आपण तिकडे जाणार नाही आहोत. ऑलरेडी आपल्याला पुढे आहे आपलं डेस्टिनेशन, तिकडे जायचं आहे. ठीक आहे, फक्त तुम्हाला मी बीच दाखवतो बघा. ओके, आणि प्रदक्षिणाचा मार्ग मला अजून भेटला नाही, मी शोधतोय. एक मिनिट काकांना विचारूया. काका, प्रदक्षिणा करण्याचा मार्ग कुठून आहे हो? डोंगराला प्रदक्षिणा घालतात ना, ते व्यवस्थित बनवलं त्यांनी. अच्छा, तुम्ही नागपूरचे आहेत का? ओके, ठीक आहे. प्रदक्षिणाचा मार्ग कुठे आहे दादा इथे? हा, हे मंदिर आहे. मंदिर हे नाही नाही डोंगराला प्रदक्षिणा मारायची असतात. मग त्या लोकांनी व्यवस्थित वाट बनवलेली आहे, बसायला, पाणी प्यायला व्यवस्थित डोंगराला पूर्ण बनवलं त्यांनी. हा ठीक आहे, ते आपण शोधूया आपण, ते आपल्याला दिसत. हा हा कॅमेरा आहे. हा, तर शोधूया आपण कुठे येतो, दाखवतो तुम्हाला मी. आणि बीच खूप ऊन आहे बाबा, मला तर जायची इच्छा होत नाही, रेती एवढी तापली आहे ना. चला, कारण की आजचा प्रवास जो आहे ना आमचा खूप चांगला झालेला आहे. कारण जास्त म्हणजे व्यवस्थित आम्ही सकाळी निघालो, माणगाववरून निघालो तर व्यवस्थित आता वाजले बरोबर अडीचला पोहोचलो. साडेआठला निघालो, साडेआठ नऊला निघालो, अडीचला पोहोचलो. ठीक आहे, तर तुम्ही कनेक्ट राहा, व्हिडिओ पूर्ण बघा. श्रावणी तिथे उभी आहे, ती अजिबात उन्हामध्ये यायला मागत नाही, कारण ती खूप ऊन आहे. ठीक आहे, तर आता काहीतरी खाऊ पिऊया थोडंसं, इच्छा तर नाही, थोडंसं काहीतरी खाऊ आणि मग आपण आपण पुढच्या प्रवासाला लागूया. कसं आहे का नारळ पाणी? चांगलं आहे. ठीक आहे, आपण पण नारळ पाणी पिऊया. जसं तामझाम नको, मध्ये कुठे तरी बघून लागू. हा, हम्म. हे बघा, हा जो कट्टा आहे बघा, हा जो रोड आहे ना, हा पूर्ण हा प्रदक्षिणा घालण्याचा मार्ग आहे. पूर्ण असाच हा जो रस्ता आहे ना, हा जो पूर्ण डोंगर आहे, त्या डोंगराला पूर्ण राऊंड मध्ये आहे. तर जर तुम्हाला प्रदक्षिणा घालायच्या असतील तर तुम्ही इथून प्रदक्षिणा घालू शकता. जवळजवळ अर्धा तास लागतो या डोंगराला प्रदक्षिणा घालायला. ठीक आहे, हे बघा, इथून ते इथपर्यंत पुढे मंदिर आहे आणि हा आहे डोंगर. ओके, तुम्हाला गणपतीपुळे ते हा ब्लॉग कसा वाटला, माणगाव टू गणपतीपुळे, तर आम्हाला कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. चला, हा ब्लॉग आम्ही इथेच संपवतोय. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता नेक्स्ट ब्लॉग आम्ही कुठे जाणार आहे तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्येच कळणार. ठीक आहे, कंटिन्यू राहा.